तर ह्यावेळेस दानवे साहेबांना तशी त्यांना पाण्यापेक्षा त्यांना चकवा म्हणतात.
बरं.
दानवे साहेबाला चकवा म्हणून तिथे जास्त परिचित आहेत.
बरं.
कोणालाही चकवा देऊन पळून जातात निघून. त्यावेळेस डॉक्टर कल्याण काळे निवडून येतील अशी परिस्थिती सध्याची आहे. मराठा समाजाविषयी जरांगे पाटलाच्या आंदोलनाहून काहीतरी त्यांनी जरा वादग्रस्त विधानं केलेली, ती त्यांना त्रासदायक ठरली असं मला वाटतं ह्या निवडणुकीत.
अच्छा.
आणि आताही मला वाटतं की बाबा औद्योगिक शहर माझं आता चांगलं व्हावं. आता मेडिकल कॉलेज दोन सुरू झालेत माझ्याकडं, एक प्रायव्हेट एक गव्हर्नमेंट. अडीचशे स्टुडंट ह्या वर्षी ॲडमिशन झालेत. असे आता हे मेडिकल कॉलेजमुळं शिक्षणाची नगरी म्हणून परभणीकडे बघितल्या जाते आहे. आता शिक्षणाच्या बाबतीत डेव्हलप होईल, विकासाच्या बाबतीत डेव्हलप होईल. तसं तसं आता हे जसं मेडिकल कॉलेजमुळे जसं शहराची हद्द वाढेल, इथे येऊन लोक बाहेरचे येऊन इथं राहतील, उद्योग व्यवसाय वाढतील, तसं तसं शहराचा विकास व्हायला मदत होईल.
ओके.
त्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील आहोत. तर सरकारची मदत तशा पद्धतीची व्हायला पाहिजे, ती होत नाही.
ओके.
पण ह्यावेळेस मला असं वाटतं की राज्यात आणि देशामध्ये महाविकास आघाडी सरकार येईल अशी सध्याची परिस्थिती देश पातळीवर वाटते आहे.
बरं.
तर काय होते ते पुढे आता आले देवाच्या मनात तिथे कोणाचे चाले ना अशी परिस्थिती आहे.
आहे. ओके.
काय काय देवाच्या मनात हे बघू.
अच्छा. एक थोडं पुन्हा बॅक ट्रॅकवर जातो थोडंसं. अ, रावसाहेब दानवे यांचा जो जालना अ, लोकसभा मतदारसंघ आहे, ते त्यांचा पाहणा कुठे पण फिट होतो असं ते म्हणतात. तर यावेळेस त्यांना ते पण त्यांचं पण सीट धोक्यात अशी चर्चा आहे. तर तुमच्या शेजारचाच मतदारसंघ आहे म्हणून विचारतो, काय परिस्थिती आहे?
त्यांचा पाना काम करणं झालं यावेळेस, कारण त्यांच्या जिल्ह्यातल्या दोन विधानसभा माझ्याकडे आहेत, घनसावंगी आणि परतूर, बाकी त्यांच्याकडे आहे.
बरं. कशामुळे? बरं. हो.
तर ह्यावेळेस दानवे साहेबांना तशी त्यांना पाण्यापेक्षा त्यांना चकवा म्हणतात.
बरं.
दानवे साहेबाला चकवा म्हणून तिथे जास्त परिचित आहेत.
बरं.
कोणालाही चकवा देऊन पळून जातात निघून.
तर ते
पण ह्यावेळेस ते चकव्यात अडकलेत त्या कल्याण काळे साहेबांच्या.
बरं.
त्यावेळेस डॉक्टर कल्याण काळे निवडून येतील अशी परिस्थिती सध्याची आहे.
तर कारण काय, तुम्ही तुम्ही काय तुम्ही
आता कसं आता अँटी इन्कम्बन्सी असते, जवळजवळ पंधरा पंधरा वर्षे, वीस वीस वर्षे, पंचवीस पंचवीस वर्षे, ते आता पाच टर्म त्यांच्या झाल्या लोकसभेच्या, दोन विधानसभेच्या झाल्या.
त्याच्या आधी आहे. बरोबर.
तर एवढा कालावधी गेल्यानंतर लोकांनाही थोडं वाटतं की बाबा काहीतरी चेंजेस असावे. आणि त्यांनी मध्यंतरी काही चुकीचे स्टेटमेंट केले, ते सुद्धा त्यांना थोडं अंगलट आलेत असं वाटतंय मला कधी कधी.
हो.
मराठा समाजाविषयी जरांगे पाटलाच्या आंदोलनाहून काहीतरी त्यांनी जरा वादग्रस्त विधानं केलेली, ती त्यांना त्रासदायक ठरली असं मला वाटतं ह्या निवडणुकीत.
अच्छा. आणि ते बीडमध्ये काय होईल?
बीडमध्ये सुद्धा बघा जसं परभणीला झालंय ओबीसी वर्सेस ओपन, तसं बीडमध्ये सुद्धा ओबीसी वर्सेस ओपनची निवडणूक झाली आहे.
हं. बरं. ओके.
मला वाटतं की त्या ठिकाणी बीडमध्ये पंकजाताईला हरवण्यामध्ये मला वाटतं कुठं धनंजय मुंडे आणि फडणवीस दोघंच वाटा उचलत आहे,
कशामुळे असं वाटतं तुम्हाला?
कारण त्यांना ते एका मॅनमध्ये दोन तलवारी नको ना.
बरं.
धनंजय मुंडे आणि पंकजाताई एका जागी राहणं हे कोणालाच परवडणार नाही.
अच्छा.
म्हणून धनंजय मुंडेलाही वाटतं की बाबा माझ्या कशात वाटेगिर कशाला, मग काहीतरी वादग्रस्त विधान करून काहीतरी मतदान कसं विरोधात घालता येईल असा प्रयत्न झालेला असं वाटतं कधी कधी, कारण शेलाय लागूनच आहे ना मला.
ओके. तुमचे दोन्ही मतदारसंघ तुमच्या बाजूला लागून
हां, म्हणून तिथं बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येतील अशी परिस्थिती आहे सध्याची.
आहे. ओके.